नमस्कार, माझं नाव पायल काळे. कशा आहात सर्व? मज्जेत ना? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी गझलकार अनंत विठ्ठल राऊत यांची एक प्रेरणादायी कविता आणि कवितेचं शीर्षक आहे रडतोस काय वेड्या. तर कविता पूर्ण ऐका. चला तर मग कुठलाही वेळ न दवडता सुरू करूया आपली आजची कविता. रडतोस काय वेड्या, संकट कुणास नसते. रडतोस काय वेड्या, संकट कुणास नसते. काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. कित्येक मस्तकेही वाचून शून्य ठरली. कित्येक मस्तकेही वाचून शून्य ठरली. प्रत्येक काळजाचे आभाळ होत नसते. प्रत्येक काळजाचे आभाळ होत नसते. दुःखासही कधी तू टाळू नकोस राजा. दुःखासही कधी तू टाळू नकोस राजा. प्रत्येक वेदनेच्या गर्भात सुख असते. काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. अस्तित्व शोधण्याचे साधे गणित आहे. अस्तित्व शोधण्याचे साधे गणित आहे. तू या जगात वसतो, हे जग तुझ्यात वसते. काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. रानात काळजाच्या जगणे असे चिरावे. रानात काळजाच्या जगणे असे चिरावे. दुःखातही बियांना हसरेच कोंभयावे. दुःखातही बियांना हसरेच कोंभयावे. मिळतील लाख येते अमिताभ या जगाला. मिळतील लाख येते अमिताभ या जगाला. गरिबीतल्या हिऱ्यांना उचलूनही बघावे. गरिबीतल्या हिऱ्यांना उचलूनही बघावे. दुःखातही बियांना हसरेच कोंभयावे. आहे तहान जर का हे विश्व जिंकण्याचे. आहे तहान जर का हे विश्व जिंकण्याचे दररोज संकटांना ताटात कुचकरावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. जातीतल्या किड्यांचा संसर्ग भारताला, जातीतल्या किड्यांचा संसर्ग भारताला, थोडे जगू चलाना खोडून आडनावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. म्हातारपण नव्हे ते भांडार पुस्तकांचे, म्हातारपण नव्हे ते भांडार पुस्तकांचे, प्रत्येक सुरकुत्यांना वाचूनही बघावे, प्रत्येक सुरकुत्यांना वाचून रोज घ्यावे. दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. काट्यात चालताना फुला समान व्हावे, काट्यात चालताना फुला समान व्हावे. माणुसकीत सारे आयुष्य घालवावे, माणुसकीत सारे आयुष्य घालवावे. जर वाटते निघावी गाथा तुझ्या यशाची, जर वाटते निघावी गाथा तुझ्या यशाची, आयुष्य जिंकण्याला शून्यातून निघावे. दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. घ्यावा निरोप ऐसा की गाव हळहळावे, घ्यावा निरोप ऐसा की गाव हळहळावे. थाटात सोहळ्याच्या सरनावरी चढावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. रानात काळजाच्या जगणे असे चिरावे, रानात काळजाच्या जगणे असे चिरावे. दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. ला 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 हम्म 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 हम्म. हा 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 हो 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 हा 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 हा. धन्यवाद.